नमस्कार. एक सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीनंतर संपूर्ण मराठवाड्यामध्येच शेतकऱ्यामध्ये प्रचंड चिंता आहे. शासनानं नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. शासकीय स्तरावरचे हे पंचनामे माझ्या माहितीनुसार कालपर्यंत eighty eighty five percent Parbhani जिल्ह्यात तरी किमान कंप्लीट झालेत. दोन तीन गोष्टीची चिंता आहे. नुकसान भरपाई कशी मिळते, विम्याच्या बाबतीमध्ये नेमकं काय होणार आहे. आणि आपल्याकडे असं होतं आहे की सगळेजण संभ्रमात पडतायत आणि काही लोक हे संभ्रम वाढेल कसा याची काळजी घेतात की काय, अशी परिस्थिती आहे. सुरुवातीला तेहतीस टक्क्याच्या वरच पंचनामे केले जातील ह्या एका अफवेनंतर बऱ्याच शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण होतं आणि काही लोकांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं की एन डी आर एफचा निकष आहे तेहतीस टक्के नुकसानीचा, पण एन डी आर एफ तेहतीस टक्क्याच्या पुढचे जर नुकसान झालेलं असेल तर मदत देतं, ही गोष्ट खरी आहे. पण घरी बसून तेहतीस टक्के नुकसान झालंय का चौतीस टक्के झालंय का नव्वद टक्के का वीस टक्के कळणार नाही, त्यासाठी पंचनामेच गरजेचे आहे. त्यासाठीच एकमेव क्रायटेरिया होता की चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जर जास्त पाऊस झालेला असेल तर अशा सगळ्या ठिकाणी पंचनामे होतील आणि माझ्या माहितीस्तोवर तसे ते झालेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ह्या याच्यातही नुकसानीच्या पंचनाम्याबाबतीत सांगतो की शासनानं तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा जरी ठेवली तरी जी शेतकऱ्यांना देण्यात येणारी मदत आहे ती वाढीव असली पाहिजे, यासाठी आपण पाठपुरावा करतोय. विम्याच्या बाबतीमध्ये प्रचंड संभ्रम आहे आणि तो सगळ्याच याच्यात संभ्रम आहे. परभणी जिल्ह्यामध्ये विम्याच्या क्षेत्रामध्ये, पीक विम्याच्या क्षेत्रामध्ये विशेषतः जे जे काम करतात ते लोक सगळं अभिनंदन करण्याचे योग्य आहे, कारण त्यांना जिल्ह्यामध्ये पीक विमा साक्षर शेतकरी व्हावेत यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहेत. पण आता काय होत आहे की आपल्याला शेतकऱ्याला बऱ्याचदा माहीत नसते की नेमकं काय करायचं आहे. मग याला निवेदन दे, त्याला निवेदन दे, जे निवेदन दिले त्यांनाही व्यवस्थित माहीत नसते की याला समोरचा अधिकारी कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे का ज्याला निवेदन देतो आहे. आणि मग बऱ्याचदा दिशाभूल होण्याची शक्यता असते. आज मी मुद्दाम हे बोलतोय याचं कारण काय, भारत सरकारनं पीक विम्यासाठी जे निकष ठरवले आहेत त्याची आपण जर माहिती घेतली तर मला वाटतं बऱ्यापैकी शेतकऱ्याची चिंता मिटायला मदत होईल. जो पाऊस पडलाय तो कुठल्या याच्यामध्ये येतो पीक विम्याच्या संदर्भामध्ये? पाथरीसारख्या ठिकाणी जे चोवीस तासामध्ये तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस पडलाय ती लोकल कॅलॅमिटी आहे, स्थानिक आपत्ती आहे शंभर टक्के. पण मराठवाड्यामध्ये जर चोवीस तासात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला असेल तर ती mid season advisory advisory condition पण आहे, ॲडव्हर्सरी कंडिशन पण आहे. म्हणजे सीझन ऐनमध्ये आलेल्यानंतर प्रचंड आलेलं संकट, ह्या दोन्ही गोष्टीमध्ये हे येऊ शकतं.
भारत सरकारनं काय केलेलं आहे? मुळामध्ये <clears throat> कंपन्यांसोबत जो एमओयू, अधिकारी लोक शब्द वापरतात, असे अवघड अवघड शब्द वापरतात, तर मग आपल्याला कळत नाही आणि आपण शांतपणे ऐकतो आणि आपण त्यांना सांगतो की साहेब, तुमचा अभ्यास फार जास्त आहे, आम्हाला सांगा. सगळ्या संकल्पना जोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांना कळणार नाही तोपर्यंत ही द्विधा मनस्थिती संपणार नाही. जो करार कंपनीसोबत करायचा आहे त्याच्यामधलं मी कलम वाचून दाखवतो. Role and responsibility of states, म्हणजे राज्य सरकारचा रोल काय असेल आणि जबाबदारी काय असेल, अँड आयसीज म्हणजे insurance companies, performance evaluation matrix and applicable penalties will be part of agreement. Performance कसा आहे आणि नुकसान भरपाईची असेसमेंट केल्यानंतर, त्याचं मूल्यमापन केल्यानंतर ज्या पेनल्टीज द्यायच्या, जे शेतकऱ्यांना देणं आहे ते शेतकऱ्यांना विमा कंपन्याला देणं गरजेचं आहे. Mid season advi mid season advisory असेल, जसं संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस पडलाय, त्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या Article twenty one clause four sub clause six part seven, त्याच्यामध्ये काय सांगितलंय? ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटी तयार करावी लागेल, म्हणजे जिल्हास्तरीय संयुक्त समिती. यात कोण असेल? याचे चीफ कन्व्हेनर, याचे मुख्य असतील त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जे आहेत, सुपरिटेंडंट ॲग्रिकल्चर ऑफिसर, हे त्याचे दुसरे मेंबर असतील. विमा कंपनीनं दिलेला एक प्रतिनिधी तो त्या बॉडीचा मेंबर असेल. ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी जर तिथे असेल, ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचा एक एक्सपर्ट असेल आणि अजून दोन एक्सपर्ट हे त्याचे मेंबर असतील. ह्या याच्यामध्ये साधारणपणे सरकारी अधिकारी असणं अपेक्षित आहे आणि ते शेती क्षेत्रातले एक्सपर्ट असणं अपेक्षित आहे. मग आपल्याला तक्रार जर करायची असेल तर ती इथे तिथे करण्यापेक्षा मान्य जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे करावं लागेल, कारण ते दोघं जण त्या डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीचे अधिकारी आहेत. आपण इकडे तिकडे जेव्हा तक्रार करतोय तेव्हा तालुका अधिकारी येतात, सॉरी तालुका कृषी अधिकारी येतात, तहसीलदार येतात, ते देतात. या दोघांना मुळामध्ये अशी परिस्थिती आहे की यांना ह्या क्षेत्रातलं काही माहीत नसतं. आणि आम्ही फिरताना हे बघितलं की नव्वद टक्के लोकांना बरीच कमी माहिती आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल होते. ह्या गोष्टीमध्ये काय करायला <clears throat> काय करायचं आहे? जर ह्या डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीनं यांची सगळी रिपोर्टिंग केंद्र राज्य सरकारला किंवा स्टेट लेवलची कमिटी आहे त्या कमिटीला पाठवायचे शेतकऱ्यांच्या आलेल्या तक्रारी. जर लो आणि हाय रेनफॉल असेल, म्हणजे कमी पाऊस पडलाय, एकवीस दिवसाचा ड्राय स्पेल आहे किंवा खूप हाय रेनफॉल आहे, म्हणजे चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर पाऊस आहे, तर अशा वेळेस action to be taken by D L J C. अशा वेळेस डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीने ऍक्शन घ्यायची आहे. म्हणजे आता चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय तर ही ऍक्शन घेण्याचं काम आहे डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीचं. Government crop condition reports, media reports, satellite imaging by ISRO, कशा कशाच्या मदतीने करायचं आहे? यांना ही रिपोर्टिंग कशी करायची?
सात दिवसामध्ये यांना रिपोर्टिंग करणं आवश्यक आहे मिड सीझन ॲडवायझरीसाठी. एकतर गव्हर्नमेंटचे क्रॉप कंडिशनचे रिपोर्ट जे पंचनामे शेत सरकारने केलेत, आपण जे सारखं सांगत होतो की सरकारच्या पंचनाम्याला सगळ्यात जास्त महत्त्व द्या, यांना केलेले पंचनामे, मीडिया रिपोर्ट्स, वृत्तपत्रामधून, टीव्ही चॅनल्सवरून ज्या बातम्या येतात याच्याबद्दल की पाऊस पडलाय, शेतीचं नुकसान झालंय, हे गृहीत धरणं कंपल्सरी आहे. सॅटेलाइट इमेजिंग इस्रो जे यांना पुरवतं सरकारला, पूर्ण सॅटेलाइट इमेजिंग, कुठे कुठे नुकसान झालंय, कुठे शेतात जलमय शेत झाल्यामुळं पिकाचं नुकसान झालंय, ह्या इमेजेस हे सगळं गृहीत धरून किती नुकसान झालंय हे असेसमेंट डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीने करायचं आहे. किती दिवसात करायचं आहे? सात दिवसामध्ये करायचं आहे. हे केंद्र सरकारनं घालून दिलेले नॉर्म्स आहेत, आपण नाही सांगत. वाईड स्प्रेड कॅलॅमिटी असेल, जसं समजा पूर्ण मराठवाड्यामध्ये आता ही कॅलॅमिटी झाली आहे, संकट पूर्ण मराठवाड्यावर होतं पावसाचं, नोटिफाईड ट्रिगर जर ब्रीच झाला, म्हणजे एकवीस दिवसाचा ड्राय स्पेल आहे तर याचा विचार करायचा आहे पीक विम्याचा, तो ब्रीच झाला, किंवा चोवीस तासात पासष्ट मिलीमीटर पाऊस आहे तो ब्रीच झाला, पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय, तर यासाठी एरिया ऑपरेश अप्रोच बघायचा आहे, कुठल्या कुठल्या भागात झालाय आणि त्याची दखल त्या डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीनं घ्यायची आहे. त्यासाठी two step yield estimi yield estimation methodology जी केंद्र सरकारनं सांगितली आहे त्याच्यामध्ये smart sampling by which crop cutting experiment sites are selected based on satellite remote sensing based proxy yield parameters. त्या क्रॉप कटिंग एक्सपेरियन्शियल एक्सपेरिमेंटची ज्या जागा आहेत तिथलं पीक कसं आहे आणि सॅटेलाइट इमेजिंगनं दाखवलेली परिस्थिती कशी आहे, या दोन्हीची परिस्थिती ह्या डिस्ट्रिक्ट लेवल कमिटीने बघायची आणि याची रिपोर्टिंग करायची आहे. आता लोकलाइज्ड कॅलॅमिटी ज्यावर आपण जास्त भर देणार आहोत, म्हणजे स्थानिक आपत्ती आपल्याकडे आली आहे, ही स्पेसिफिकली स्थानिक आपत्ती आहे. पाथरीसारख्या मंडळामध्ये एका दिवसामध्ये चोवीस तासात तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस झाला, त्याच्यामुळं जे क्षेत्र झालं ते जलमय झालं. आपण फॉर्म भरताना लिहिलंय की क्षेत्र जलमय झालंय किंवा इंग्रजीमध्ये त्याला इनुंडेशन म्हटलं. लोकलाइज्ड कॅलॅमिटीमध्ये केंद्र सरकारच्या गाईडलाईनमध्ये article twenty one clause five जो स्पष्टपणे सांगतोय, हे फार्म युनिट लेवलला तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, प्रत्येक फार्मच्या लेवलला हा लॉस किती झालाय याच्यासाठी काय करायचं आहे डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटी किंवा राज्य सरकारनं अपॉइंटमेंट ऑफ लॉस असेसर्स, किती नुकसान झालंय, लॉस किती झालाय याचे मूल्यमापन करण्यासाठीचे माणसं नियुक्त करायचे. Loss assessment to be completed within ten days. आता समजा तुम्ही लॉस झाल्याचं इंटिमेशन दिलंय, आपण इंटिमेशन देतो, इंटिमेशन कसं दिलंय, ऑनलाईन दिलं, नंतर ऑफलाईन दिलं. ऑफलाईनसाठी सरकारला ऑर्डर का करावी लागली? ॲक्च्युअली केंद्र सरकारच्या गाईडला गाईडलाईन्समध्येच ऑफलाईन पण आहे, पण त्यांना प्रायोरिटी कशात दिली आहे, तुम्हाला ॲपवर करावं लागेल, ऑनलाईन करावं लागेल, नाहीतर तो जो टोल फ्री नंबर आहे त्यावर करावा लागेल. त्याच्यानंतर कुठला आहे, तुम्ही ज्या बँकेचं लोन घेतलाय त्या बँकेमधून करता येईल, नंतर ऑफलाईनचे जे अर्ज आहेत ते देता येईल. मग ऑफलाईनचे अर्ज ज्या अधिकाऱ्यांकडे द्यायचे त्यांच्या सुपेरियर ऑथॉरिटीनं जिल्हाधिकाऱ्यांनी जर आदेश दिले तर शेतकऱ्यांना मदत होते. मग तशा पद्धतीनं ते ऑफलाईन अर्ज गेले. आता समजा गृहीत धरा की ते चाळीस हजार लोकांनी पीक विमा काढलाय आणि more than twenty five percent लोकांनी इंटिमेशन दिले, अर्ज भरलेत, म्हणजे दहा हजारपेक्षा जास्त लोकांनी जर अर्ज दिलेले असतील तर फार्मर वाईज असेसमेंट करण्याची गरज नाही आहे, प्रत्येक शेतात जायची काही गरज नाही. मोर दॅन फिफ्टी पर्सेंट जर असेसमेंट इंटिमेशन आले असेल, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त, म्हणजे वीस हजारपेक्षा समजा चाळीस हजारपैकी जास्त आले, thirty percent intimation to be surveyed, तीस टक्केच लोकांचा सर्वे करणं गरजेचं आहे. मग यामध्ये कोण कोण अपेक्षित आहेत? ज्याला सॅम्पल सर्वे म्हणतो त्याच्यामध्ये एक कृषी सहाय्यक किंवा त्यांना नियुक्त केलेला अधिकारी, शेतकरी आणि तो पीक विमा कंपनीचा अधिकारी. पण तीस टक्के हे आपली मागणी अशी की हे तीस टक्के सॅम्पल सर्वे कोणते करताय, कोणते कशा पद्धतीनं व्हावे? सरकारनं केलेले पंचनामे, सॅटेलाइट इमेजिंग यानं जर तीस टक्के हे केले तर याचा जो पिरियड आहे हा पिरियड दहा दिवसापेक्षा कमी लागेल, कारण दहा दिवसात हे सगळं कंप्लीट करायचं आहे आणि फास्टमध्ये लवकरात लवकर शेतकऱ्याला पीक विमा सेटलमेंट त्याच्या <clears throat> ह्या लोकल कॅलॅमिटीसाठी होऊ शकेल. Claim settlement within fifteen days from receipt of loss assessment report. ह्या लॉस असेसमेंटचा रिपोर्ट जर दहा दिवसाच्या आत आला तर क्लेम सेटलमेंट सेटलमेंट पुढल्या पंधरा दिवसामध्ये होणं गरजेचं आहे. हे केंद्र सरकारचे गाईडलाईन्स आहेत, आपले नाही. Sample survey to be done by D L J C within fifty days. आता हे सॅम्पल सर्वे जे आपण चर्चेत असतात हे डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीनं पंधरा दिवसामध्ये करायचे आहे. पण हे पंधरा दिवसात करताना जर सरकारचे पंचनामे, सॅटेलाइट इमेजिंग याची जर मदत घेतली तर हे तत्काळ पंचनामे होऊ शकतात आणि क्लेम सेटलमेंट लोकांना लवकर भेटू शकतात. आता याचा क्ले इश्यू कसा होईल, क्लेम इश्यू कसा होईल लोकलाइज कॅलॅमिटीचा? समजा सोयाबीनला चाळीस हजार रुपये गृहीत धरा की पीक विमा आहे, पन्नास हजार रुपये पीक विमा आहे. पन्नास हजारात तीस टक्के जेव्हा सर्वे केला तेव्हा असं लक्षात आलं की सेव्हन्टी पर्सेंट लॉस आहे, तर पन्नास हजाराचे सेव्हन्टी पर्सेंट किती येईल? पस्तीस हजार रुपये. याच्यात अग्रिमचे साडेसात हजार रुपये, सात हजार आठशे वजा केल्यानंतर उरलेली सगळी रक्कम शेतकऱ्याला भेटली पाहिजे. फक्त यासाठी आपण प्रत्येक माणसाला भेटणं ही गरजेचं नाही. आपलं समजा आपल्या एका गावाची तक्रार आहे तर ती सगळ्या गावाची एक तक्रार जिल्हा कृषी अधिकारी किंवा कलेक्टरांकडे गेली तर ती प्रॉपर चॅनलला जाईल. आपण इथं तिथं भेटून उपयोग होणार नाही. आणि आता प्रत्येकाने ही माहिती होऊन किमान ह्या गोष्टीची माहिती आपल्यापर्यंत होणं गरजेचं आहे. याच्यात महत्त्वाचा रोल आहे डिस्ट्रिक्ट लेवल जॉईंट कमिटीचा, ज्याच्यात कलेक्टर आणि जिल्हा कृषी अधिकारी आहेत. हे सर्वे होताना लोकल कॅलॅमिटी जर असेल, आपली जवळपास लोकल कॅलॅमिटी आहे, हे पंधरा दिवसात झाले पाहिजेत. त्याच्यामध्ये जे सॅम्पल सर्वे आहेत किंवा सरकारनं केलेले नुकसानीचे पंचनामे ते मीडिया रिपोर्ट आणि सॅटेलाइट इमेजिंग याच्या आधारे ते झाले पाहिजेत. आणि पंधरा दिवसानंतर आपण पुन्हा एकदा सगळ्यांनी विचारलं पाहिजे की नेमके सर्वे काय आहेत आणि त्याच्या पुढल्या दहा दिवसामध्ये क्लेमचं सेटलमेंट झालं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या तीस दिवसामध्ये हे क्लेम सेटलमेंट होण्यासाठी आपल्या सगळ्यांना शेतकरी म्हणून आणि जे राजकारणात आहे, समाजकारणात आहे त्यांना जागरूक होणं गरजेचं आहे. पण काय होतं की तीस चाळीस आपण शेतकरी घेतो, कुठल्या तरी अधिकाऱ्याकडे जातो, त्याला बोलतो होतो, हा काय प्रॉपर चॅनल असणार आहे.
एखाद्या गावानं सगळी तक्रार जशाला तशी जर द्यायची असेल तर ती मान्य जिल्हाधिकारी किंवा जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे जाईल तर ते प्रॉपर चॅनलनं जाईल. आणि या विम्याच्या बाबतीत मूळ असं मुळामध्ये मुद्दा असा आहे की आपण विमा जागृत नसल्यामुळं याची माहिती होत नाही आणि माहिती न झाल्यामुळं आपल्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. या सगळ्या गोष्टीवर आपण कायम नजर ठेवणार आहोत. धन्यवाद.